गझल रसिक हो नमस्कार. गझल मना मनातली या फेसबुक पेजवर मी प्रसन्नकुमार धुमाळ आपले सहर्ष स्वागत करतो. आमचे मित्र जीवन तामणे उर्फ कविकुमार यांनी जो गझलचा महायज्ञ सुरू केलेला आहे त्यामध्ये मी गझल समिधा अर्पण करण्यासाठी आपल्यासमोर उपस्थित आहे. या पेजच्या माध्यमातून अनेक गझल आपल्याला ऐकायला वाचायला मिळत असतात. या फेसबुक पेजला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि माझी एक गझल आपल्यासमोर सादर करतो. स्वभाव इतका खरा पाहिजे, स्वभाव इतका खरा पाहिजे, खळखळणारा झरा पाहिजे. स्वभाव इतका खरा पाहिजे, खळखळणारा झरा पाहिजे. जरी देखना नसे चेहरा, जरी देखना नसे चेहरा, जरी देखना नसे चेहरा, थोडासा हासरा पाहिजे, थोडासा हासरा पाहिजे. स्वभाव इतका खरा पाहिजे, खळखळणारा झरा पाहिजे. हुंदडणाऱ्या तरुण पिढीला, हुंदडणाऱ्या तरुण पिढीला, हुंदडणाऱ्या तरुण पिढीला कुठेतरी कासरा पाहिजे, कुठेतरी कासरा पाहिजे. स्वभाव इतका खरा पाहिजे, खळखळणारा झरा पाहिजे. दुःख जाणणारा एखादा, दुःख जाणणारा एखादा, दुःख जाणणारा एखादा, हक्काचा सोयरा पाहिजे, हक्काचा सोयरा पाहिजे. स्वभाव इतका खरा पाहिजे, खळखळणारा झरा पाहिजे. द्वेषाला ना जागा द्यावी, द्वेषाला ना जागा द्यावी, द्वेषाला ना जागा द्यावी असा घरा उंबरा पाहिजे, असा घरा उंबरा पाहिजे. स्वभाव इतका खरा पाहिजे, खळखळणारा झरा पाहिजे. आणि शेवटचा शेर पहा. माय पित्याच्या घोर श्रमाची, माय पित्याच्या घोर श्रमाची, माय पित्याच्या घोर श्रमाची जाणीव त्याला जरा पाहिजे, जाणीव त्याला जरा पाहिजे. स्वभाव इतका खरा पाहिजे, खळखळणारा झरा पाहिजे, खळखळणारा झरा पाहिजे. धन्यवाद.